गाड्या सुटल्या. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेला मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीमध्ये एकूण सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम चालू आहे.
चला गाड्या सुटल्या, मध्ये जाऊ नका.
त्यातला एक बाद झाला.
बघा, ओ उभं राहू नका.
आता सहा गाड्या पळतात.
चला पुढचे पुढचे बाजू सरका.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला बाजी मारली सर्जानी चिमण्यानं.
चला शाबास. हाच धुरळा आहे, हाच धुरळा आहे, म्हणून आपण मध्ये थांबू नका. एखादी मागे राहिलेली गाडी धुरळ्यात आपल्याला घेऊन जाईल, आपला धुरळा करल.
घ्या चला माग सेमी फायनल दोन लावून घ्यायचंय. माग लगेच सेमी दोन लावून घ्यायचंय. चला निकाली पंच निकाली उद्या सुट्ट्या निकालाला वेळ लावणार चालणार नाही. घासा घ्यायचा असेल तर वेळ लावला तरी चालतो.
चला दुसरा फेरा लगेच तयार आहे.
सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी बडे बाबरा घोरपडे दादा सरकार विगर पनवेल सदाशिवगड रुद्रसागर धापटे वागळवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
चला हसोडवाले पण.
सुंदर अशी गाडी पळाली. सर दोन मिनिटं. सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला बडे बाब रसना शिवान.